कसे आहात मित्रांनो? I hope मजेत असाल, असायलाच पाहिजे. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्व सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या ब्लॉगमध्ये, मीराताई ब्लॉगमध्ये, आपली मीराताई. मित्रांनो, आता आपल्या गावामध्ये सप्ताह बसलेला आहे, तर आता आपण काकड्याला चाललो आहोत. काकडा तर चला तर आपण काकड्याला जाऊया. तिथे गेल्यावर मी तुम्हाला काकडा दाखवते.
आलाया नगरा
होता दिवसा फेरा आलाया नगरा.
नका घेऊ भार धर्मा तो
तोची साथ
जगजोगी
पुण्यवंत तुम्ही बाळा.
आषाढी भक्तजन
आषाढी कार्तिकी भक्त जन एकी चंद्रभागेमध्ये स्नान जे करती दर्शन मात्र त्या होय मुक्ती. रूप तुझे प्रेम आलिंगन आनंद भोजन भय वाई नमनी विठ्ठल रखुमाई.
आपला ब्रुनो कसा मस्तीला आला बघा. सकाळ सकाळ मी आत्ताच आले, काकडा करून आले. आता आपल्याला जायचंय पारण्याला. म्हणलं झाडून झुडून घ्यावं, घरातलं झाडले, बाहेरचं राहिले. ह्याला किती मस्ती आली बघा. मला बोलतो का गेलती, का गेलती एवढं सकाळी, काम कोण करायचं? मला म्हणतो बाहेरचं झाडून कोण काढायचं, उठलं की गेली, असं त्याचा उद्देश आहे त्याच्या मागचा बरं का. असा लय त्रास देतोय मला ह्यो. ह्यो माझ्या बाळ लय त्रास देतो मला, सगळं कळतं याला. बघा बघा बघा, आता मी चप्पलच बघा, माझी चप्पल पळवली बघा. असा करतो बंडू. आता मी सकाळ सकाळ गेले ना म्हणून तो तसा करायला लागलाय. गेला माझी चप्पल घेऊन. आण चप्पल इकडं ब्रुनो. ब्रुनोने गाडी तिथं मी आले ना, लय वेड्यासारखं गेलं आपल्या गाडीवर त्यांनी. अजिबात म्हणजे अजिबात त्यांनी असं झालंच नाही गाडीवरनं उदून डोक्यापर्यंत माझ्या उड्या मारायच्या. का गेली तू, का गेली तू, कुठं गेली सकाळ सकाळ, असं त्याचं म्हणणं असतं. ते बघा त्या चपलीची आता ना पूर्ण आमच्या वाट लागलीच समजायची. ते बघा कसं हिंजडतोय. ती चप्पल वाचली त्याच्या तोंडात ना तर ठीक आहे, नाही तर काय खरं नाही गड्या आज आमचा बंदुडी महाराज. अरे चप्पल दे बंडू. चला मस्ती होतच राहते अशी. आपण लागूया कामाला. आता आपल्याला पारायणाला जायचं आहे. ज्ञानेश्वरीचं पारायण महाराजांची वाट बघतात बघा. हे असे पारायणची सुरुवात आहे. आणखीन महाराज आलेले नाही आहेत, आता येतच असतील महाराज.
सजावन होत नाम घेता मुखाचे जीवन करी जीवित वाढणे पूर्ण ब्रह्म उदय भरून ये जाणे राम गोपाल कृष्ण भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
नाश्त्याची वेळ. जय हरी मित्रांनो, कसे आहात? आमच्या गावात सप्ताह. आता सकाळचा नाश्ता झालेला आहे, आता दुपारच्या जेवणाची तयारी. बघा हे मित्रमंडळ कसे बुंदी करतायत.
सर्वांचा वेगवेगळा ग्रुप आहे. दररोज प्रत्येकाला सेवा वाटून दिलेली आहे. मी तुम्हाला थोड्या वेळाने लिस्ट सांगेल कशा प्रकारे सेवा आहे. अजून महिला आलेल्या नाही आहेत, महिला पण भरपूर प्रमाणात येतील. कमीत कमी 26-27 महिला तरी येतील असा माझा अंदाज आहे. स्वयंपाकाची तयारी आहे, स्वयंपाक आहे, ग्रामस्थ मंडळी स्वयंपाक करतात. 7 दिवस सप्ताह आहे तर 7 दिवस जेवण असतं. वेगवेगळ्या ग्रुपचं वेगवेगळा ग्रुप आहे, त्यांच्यातर्फे जेवण एकातर्फेच असतं, पण ते प्रत्येक ग्रुपला वाटून दिलेलं असतं, त्याप्रमाणे ते मदत करतात, त्याप्रमाणे स्वयंपाक असतो.
जेवण बनवायला वेगळा वेगळा ग्रुप असतो असं म्हणा.
गप्प आहे आपा, त्यांचं चालू आहे, त्यांना रोज.
इकडं हे बुंदीचं काम चालू आहे. बुंदी आणि बटाट्याची भाजी. हे पहा, हे आचार्य, हे आचार्य आपल्याच गावातली आहेत वाटतं. खूप सुंदर सुंदर मुलं आहेत, एवढ्या सुंदरपणे स्वयंपाक करतात तर उत्तमच स्वयंपाक होणार आहे. आजची दिनचर्या, आमच्या गावामध्ये सप्ताह बसलेला आहे, तुम्हाला तर माहितीच आहे. आजची दिनचर्या म्हणजे डेली रुटीन कसं असतं, पहाटे 4 ते 6 काकडा भजन, सकाळी 7 ते 10 ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण, 10 ते 12 गाथा भजन, 12 ते 1 भोजन, 1 ते 5 विश्रांती, 5 ते 6 प्रवचन, 6 ते 7 हरिपाठ, 7 ते 8 भोजन, 7 ते 8 आणि 8-9 वाजेपर्यंत असतं भोजन. पुन्हा 9 वाजता कीर्तन, कीर्तनच्या नंतर पुन्हा भजन, भजनच्या जागर आणि पहाटेचा काकड आरती. आज मी काकड्याला गेली होती, आज पहाटेपासून तुम्हाला व्हिडिओ पाहायला मिळणार आहे. तर आजचे प्रवचनकार, आज शनिवार आहे 25/5/2024, हरिभक्त परमपूज्य दत्ता महाराज बोरकर पैठणचे आहेत, यांचं प्रवचन आहे. सायंकाळी यांचं प्रवचन आहे. आणि हरिभक्त परमपूज्य विभीषण महाराज अंदुरे धनेगाव यांचं कीर्तन आहे. आणि हरिजागर कोणाचा आहे? बरहमपूर आदी पाडळी आणि धोत्री ह्या ग्रामस्थ मंडळींचा हरिजागर आहे. तर आज दररोजचे अन्नदाते, कालचं तुम्हाला मी सांगितलं आहे काल, आजचं पण मी तुम्हाला अन्नदात्यांची नावे सांगते. म्हणजे एवढा ग्रुप आहे, प्रत्येक ग्रुप पूर्ण गावाला जेवण असतं. तर आज आहे श्री दत्तात्रय मते, विष्णू मते, सुनील मते, बाबा मते, शहाजी मते म्हणजे आम्ही.
देवीदास मते, भुजंग पागिरे, लक्ष्मण पागिरे, बबन पागिरे, साहेबराव पागिरे, देवराव पागिरे, भारत भा पागिरे, रामदास भा पागिरे, संजय मते, विजय मते, विठ्ठल मते, चांगदेव मते, अंकुश रोडे, हरिभाऊ कसरे, ज्ञानदेव पागिरे, विश्वनाथ पागिरे, भीमराव पागिरे, शांतीलाल पागिरे, शरद अनभुले, अनिल अनभुले, संतोष अनभुले व समस्त ग्रामस्थ मंडळी. ज्यांची मी तुम्हाला यादी सांगितली त्यांच्यातर्फे आज भोजन आहे. माझं गाव छोटीशी वाडी आहे पण सोन्याची काडी आहे असं मी नाही म्हणत बरं का, महाराज लोक म्हणतात. अतिथी लोक जे आमच्या गावामध्ये येतात ते सुद्धा असंच म्हणतात. माझं गाव खूप सुरेख आणि खूप छान आहे, नक्कीच एकदा भेट द्या तुम्ही. तर आजची दिनचर्या मी तुम्हाला सांगितलेली आहे. आता दुपारचं जेवण होईल. आता आम्ही चाललो आहोत स्वयंपाकाला. महिला सकाळचा नाश्ता झालेला आहे. बुंदी पुरुष मंडळी करतात, भाजी पुरुष मंडळी करतात, आता पुऱ्या महिला मंडळ करणार आहे. आता आम्ही चाललो आहोत स्वयंपाकाला. तुम्हाला थोडाफार मी व्हिडिओ दाखवेल स्वयंपाकाचा पण. कसं आहे ना, कोणाला आवडतं कोणाला नाही आवडत, महिला लाजतात आहे ना, आपली तर सुरुवातच आहे, तुम्हाला माहिती आहे. एक दिवस असा येईल ना, सगळे म्हणतील माझा व्हिडिओ काढा, माझा व्हिडिओ काढा. नक्की तो दिवस लवकर येणार आहे आपल्याला. तर आता आम्ही स्वयंपाकाला चाललेलो आहोत आणि तुम्हाला स्वयंपाकाच्या नंतरचं जेवणाचा पण व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे. सायंकाळचा हरिपाठाचा सुद्धा व्हिडिओ दाखवणार आहे आणि हरिपाठाच्या नंतर भजनचा व्हिडिओ, भोजनाचा व्हिडिओ दाखवणार आहे. भोजनाच्या नंतर कीर्तनाचा व्हिडिओ पण थोडाफार दाखवणार आहे. अशा प्रकारे माझ्या गावचा सप्ताह सोन्याचा दिवस आहे. आता 7 दिवस म्हणजे सोन्याचा दिवस. बघा दुपारच्या जेवणामध्ये बटाट्याचा रस्सा, बुंदी, पुरी, भाजी अशा प्रकारचं जेवण आहे. हे बघा, हे पीठ मळायला घेतले. पीठ मळाचा कार्यक्रम चालू आहे महिलांचा. ह्याच्यात पण होत पाणी. मीठ टाकलं का नानी? मीठ मीठ तुम्हाला टाकलं का? तू एक जगच घेऊन बस ना.
बरोबर
हा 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 हा, बस बस बस, पण जग घेऊन बस ना इथं. आम्ही पुरुषांनी बुंदी भात केलेला आहे. आता आम्ही पुऱ्या करतोय. तिकडे बघा तो स्वयंपाक चालू आहे आचार्यांचा.
स्वयंपाक चालू आहे. काही माणसं तिकडे जेवतायत, अजून थोडीशी जेवण राहिलेले. झाडूचं सफाई पण चालू आहे.
ए ए, तिथंच काय मोबाईल ती बघत हा आणि इथली आणखी दोन उंचानी ए त्या हिला.
आम्ही या कीर्तने शुद्ध झालो.
शुद्ध झालं.
विठ्ठला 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 विठ्ठला
आपण काय कीर्तनाला आलोत काय? टाळी काय कोणी वाजू नका. आपण काय कीर्तनाला आलोत काय? टाळी काय कोणी वाजू नका. आपण काय कीर्तनाला आलोत काय? टाळी काय कोणी वाजू नका. आपण काय कीर्तनाला आलोत काय? टाळी काय कोणी वाजू नका. बसलेले माणसं टाळी वाजवा. जो करेल ना टाळा टाळी त्याला सकाळच्या पाळी यमन कावटाळी. जो करेल नाही टाळा टाळी त्याच्या घरी यम येणार नाही. म्हणा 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 म्हणा. विठ्ठला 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 श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय. जगद्गुरु तुकाराम रामकृष्ण महाराज की जय. सद्गुरु भगवान बाबा की जय. विठ्ठला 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 विठ्ठला.
माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की.
ओ सेवेलागे सेवक झालो तुम्हाच्या न करावा भीर, मस्तक हे पायावरी यावार करी. जे बोलतात ते कुणीच बोलत नाही, म्हणून महाराज बोलतात. त्या काळात तेवढ्या याला लय किंमत होती महाराज, लय किंमत होती त्या काळात. हो, आता 5-7 हजार रुपये दिले म्हणजे देऊ नका, पण तरी सुद्धा जाता जाता केला इशारा. मला सांगायचं काय लक्षात ठेवा, त्या काळामध्ये तेवढ्या पैशाला खूप किंमत होती महाराज, खूप किंमत होती. आणि त्या काळात जितकं प्रेम होतं या काळात सुद्धा तितकंच प्रेम या गावकऱ्याचं आहे. बघा विठ्ठला सांगतात, येथे एक शीत दिलेले अन्न, कोटी कुळाचे होय उद्धरण, कोटी याग केले पूर्ण, आयशे महिमा सत्याचे. सत्यात जर अन्नदान केलं तर त्याच्या घरचं अन्नदान संपत नाही, आणि सप्ताहात जर देणगी जर दिली तर त्याच्या घरचे द्रव्यदान कधी सुद्धा संपत नाही. का? कारण की भगवंताची शक्तीच तितकी आहे, तो देत असताना हजार हाताने देतो. म्हणूनच महाराज म्हणतात, विठेवरे जाते पाऊले समान आणि तोचे एक दान शूरदाता, शूरदाता आहे. त्याच्यामुळे तर महाराज सांगतात, असा हा भव्य दिव्य अखंड हरिनाम सप्ताह बेस्टपैकी सुधारणा झाली आपल्या वाडीची. ब्लॉक हे ते माणसं व्यवस्थित बसतेत, नाहीतर पहिले काय एक इकडे एक तिकडे तिकडे इकडे असे बसायचे. पण तरी बी गडी जरा पोरं मागच येत आहे, ती पुढे येणार नाही. दत्ता बुवा ते आपले कोणी परीक्षक आहेत, हो, ते बसल्या बसल्या तिथं तिथंच म्हणत असते. रात्री काय त्या बाबाला मेळ जुळला नाही आणि बरं झालं तर मग म्हणत असते, बरं सांगितलं त्याच्या मानानं बरं झालं तर. असे काय काय गडी असतात, नाही तर काय काय तर बिड्यावरीच चलत आहेत बेस्ट पैकी. हो, आता काय तुमचा सप्ताह कसा झालाय, इथं जेवायचं आणि इथंच बसायचं, आणि 9 ते 11 लय जड जातं, 9 ते 11 जड जातं. ही म्हणजे बोगस होऊन बसली हो. त्याच्यामुळे 7 ते 9 फ्रेश टाईम. 9 ते 11ला काय होतं, शिरा खाल्ला की शिरा ताना त्यात.
शिरा खाल्ला की शिरा तानाच्यात, बुंदी खाल्ली की धुंदी येते. इथले बरेच माणसं काय काय बरेच हो पापण्या उघडीत, उघडतच नाही पापणी. जेसीबीच्या खोरीने उघडल्यासारखी बळच. महाराज काय म्हणते, तुला काय म्हणायचं ती म्हण. आमचा डोळा लागला आता विठाला. नंबर दुसरा गुरु प्रचिती, नंबर तिसरा आत्मप्रचिती. अशा आत्मप्रचितीचे बोल महाराज या अभंगात बोलतात. पुढं चलवतो, एका थापाने कोणा पुढं चलवतो. खांदेकरी म्हणजे टाळकरी हो, मड म्हणजे ही हे मड, आणि वारा घालायला ही पिती. लई चांगले होतात ना हो. बघा, सगळ्या सत्तेशिवाय, त्याच्या सत्तेशिवाय चालत नाही. जोपर्यंत आपल्या शरीरामध्ये प्राण आहे तोपर्यंतच महाराज भगवंताचं भजन आहे. देवे दिला देह भजना गोमटा, तो या झाला फाटा बाधकेचा. देवाने सुंदर नरदेह दिला, देख मनुष्य जात सकळ, स्वभावताची भजनशील झाली असते केवळ माझे ठाई. माझ्या ठाईने हे माणसं झालेले आहेत. म्हणून तर माणसं म्हणतात हो भजन करा. म्हणून तर महाराज सांगतात भजन करा. म्हणून महाराज म्हणतात तो माझ्या जर सत्तेने हे चलतं, माझ्या सत्तेने जर चलतं, तुम्ही गप बसा जरा, जर बसा जरा. विठ्ठल त्या दिवशी पोळ्या दिवशी असते बघा, पोळ्या दिवशी केलेले देव. हो, पोळ्या दिवशी महिला देवाला नैवेद्य नाहीत करीत बरं का, आपल्या महाराजासारखी नैवेद्य नाही, निवाद. काय करतात? निवाद, निवाद. हो, एवढ्या 100-150 निवदामध्ये एकच बाजा, एवढ्या 100-150 निवदामध्ये एकच तार कुरटायची, एवढ्या 100-150 निवदामध्ये एकच टिपका आमटीचा कुठं लावला आणि कुठं ठेवला. आणि हे सगळं घेऊन देवाला जायचं. आणि त्या दिवशी नारळाची शेंडी चांगलं काम करते, नाहीतर इरी गांजेवाल्याचीच भरती असते, चांगलं काम करते. ती शेंदूर लावायचा, मग ती शेंदूर लावल्यानंतर ती शेंडी हो कोरडी होण्याकरता शेजारच्या दगडाला पुसायची. हो, आणि मग महाराज त्याचं वर्णन करतात. शेंदरी हेंदरी दैवते, पकवाजाचा आवाज वाढव. शेंदरी हेंदरी दैवते, कोणती पूजिती भूते केते, आपुल्या पोटाशी रडते, मागते सीते आवता.
आजूबाजूचे माणसं म्हणायचे डाव बदलला काय, जामखेडचा महाराज होता का काय? चला महाराज म्हणतात हे जे जुने माणसं आहेत का, जुने माणसं भेटले बसलेली इथं, यांना ताबडतोब पोहोचलं का? कारण की यांनी पहिल्या काळात लय तसलं केलेलं आहे ना. पोराने हो तुका आणि सका मैत्र ती घालायची, जाळी घालायची आणि दुसऱ्यांदा आरोळी ठोकायची. राहिलेले तीन पुढच्या वर्षी सांगू. मला सांगायचं काय लक्षात ठेवा, देव हो देव सांगायचा. महाराज म्हणतात देव अंगात येण्याची गोष्ट नाही, देव अनुभवाची वस्तू आहे. इथं आपल्या विठेवर हा देव बसलेला आहे, त्याला विचारा. हा देवा सांगू सुख दुःख देव निवारीन तहान भूक, त्याला विचारा. हो त्याच्यामुळे तर महाराज म्हणतात इथं त्याला आपण आणलेला आहे देवघराला.
मित्रांनो, अशा प्रकारे माझ्या गावचा सप्ताहाचा दुसरा दिवस होता. मी आता मीराताई तुमची रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.